नमस्कार मंडळी, 12 ऑगस्ट 2025 वार मंगळवारी आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. या दिवशी अनेक शुभ दुर्मिळ योगांचा संयोग बनत आहे, ज्याचा काही राशींवर शुभ परिणाम पाहायला मिळू शकतो. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती पाहायला मिळू शकते, अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. तसेच अनेक प्रकारचे शुभ सकारात्मक परिणाम त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये पाहायला मिळू शकतात. चला तर मग कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सध्या श्रावण महिन्याचा उत्तरार्ध सुरू आहे. यंदाचा श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे वैशिष्ट्य म्हणजे ही संकष्ट चतुर्थी मंगळवारी आलेली असून अतिशय शुभ मानला गेलेला अंगारक योग जुळून आलेला आहे. गणपती बाप्पांची शाश्वत कृपा लाभण्यासाठी मोठ्या प्रमाणात संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. हे व्रत गणेश व्रतांमध्ये सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत केल्याने गणपती बाप्पा लवकर शुभफळ देतो अशी देखील मान्यता आहे. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारकी म्हणण्याची प्रथा आहे. अंगारक म्हणजे मंगळ. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी देखील भाविकांची श्रद्धा आहे. या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणरायाचे दर्शन भाविक घेतात. त्याचबरोबर अंगारकी संकष्टी चतुर्थी प्रारंभ होतीये मंगळवार 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8:40 आणि संकष्ट चतुर्थी अंगारक योग समाप्त होत आहे बुधवार 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6:36. त्यामुळे हे व्रत 12 ऑगस्ट 2025 रोजी करावे असे देखील सांगितले जात आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रोदय रात्री 9:17 होणार आहे. हे व्रत केल्याने, या दिवशी उपवास केल्याने किंवा या दिवशी गणपती बाप्पाचे दर्शन घेतल्याने संकट निवारण होतं, तसंच आयुष्यातील अडथळे, अडचणी, आजार दूर होतात. त्याचबरोबर ग्रहशांती सुद्धा होते. तसेच मंगळ दोष असेल, अंगारक दोष असेल, ग्रहांचा काही नकारात्मक प्रभाव असेल ज्याच्यामुळे पगार वाढत नाहीये, नवीन नोकरी मिळत नाहीये किंवा लग्न जमत नाहीये, अशा काही अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर त्या या व्रताने दूर नक्कीच होतात. ही अंगारकी श्रावणात आल्याने त्याचे महत्त्व अधिकच वाढले. या दिवशी तुम्ही इच्छापूर्तीसाठी देखील अनेक उपाय करू शकता, तसेच गणपती बाप्पांची उपासना देखील करू शकता. चला तर मग आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा मिळणार आहे विशेष आशीर्वाद.
त्यामुळे त्यांच्या आयुष्यातील सगळे संकटे, अडचणी दूर होणार आहेत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा गणपती बाप्पा मोरया. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. अंगारकी संकष्टी चतुर्थीचा दिवस मेष राशींसाठी खूपच शुभ राहणार आहे, कारण या दिवशी त्यांना त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होताना दिसतील. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती पाहायला मिळेल. तसेच या दिवशी तुम्हाला अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक सुधारलेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. घरामध्ये सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच या काळामध्ये तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यातील संकट निवारण नक्कीच होण्यास मदत मिळेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष एखादे अडकलेले काम देखील गणपती बाप्पाच्या कृपेने यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाचे दर्शन आवर्जून घ्या, ते तुमच्यासाठी अतिशय शुभ राहील. त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीसाठी सुद्धा अंगारकी संकष्टी चतुर्थीचा दिवस खूपच फलदायी राहणार आहे. विशेष करून या दिवशी तुम्हाला एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्यामुळे त्या बातमीने तुमचे आयुष्य बदलू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारू शकते, कारण या काळात तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होतील. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढून तुम्ही बचत करण्यास सुद्धा या काळामध्ये यशस्वी होताना दिसाल. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना या काळामध्ये नोकरीमध्ये पदोन्नतीसह पगारवाढीचे देखील योग बनत आहेत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण देखील राहील. तसेच तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर या काळात तुम्हाला यशस्वीरित्या ते पैसे परत मिळू शकतात. त्याचबरोबर या काळामध्ये गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होताना दिसतील. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टींचा प्रभाव कमी होईल, सकारात्मक गोष्टींचा प्रभाव वाढू शकतो. त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा अंगारकी संकष्टी चतुर्थीचा दिवस खूपच बेहतरीन राहणार आहे, कारण या काळामध्ये त्यांना त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळताना दिसणार आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना जर त्यांची नोकरी बदलायची असेल तर हा काळ अतिशय उत्तम राहणार आहे. या काळात नोकरी बदलल्यास या काळामध्ये त्यांना त्यांच्या मनासारखी एखादी नोकरी प्राप्ती देखील होऊ शकते.
त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यामध्ये या काळामध्ये फक्त आनंदच आनंद येऊ शकतो. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला कुठून तरी अचानक धनलाभ देखील होण्याची संभावना बनत आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. तसेच या काळामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या सहलीला जाण्याचा प्लॅन देखील करू शकता किंवा त्यांच्यासोबत तुम्ही सहलीला देखील नक्की जाऊ शकता. तसेच या काळात परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर ते तुमचे स्वप्न, ती तुमची इच्छा या काळामध्ये नक्कीच गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने पूर्ण होऊ शकते. त्यानंतर वळूयात मीन राशीकडे. मीन राशीसाठी सुद्धा अंगारकी संकष्ट चतुर्थीचा दिवस खूपच आनंददायी राहणार आहे, कारण या दिवशी त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले त्यांना पाहायला मिळू शकतात. तसेच एखाद्या जुन्या आजारामुळे तुम्ही त्रस्त असाल तर त्या आजारांपासून तुम्हाला या काळात सुटका नक्कीच मिळू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक पाहायला मिळेल, त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या मुलांकडून देखील एखादी आनंदाची बातमी मिळू शकते, त्यामुळे तुम्ही आनंदित व्हाल. तसेच या काळात व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये अधिक प्रगती पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, या होत्या त्या चार राशी ज्यांना अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मिळणार आहे भगवान गणेशाचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या आयुष्यामधील सगळे संकटे, अडचणी दूर होणार आहेत. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.